आजचा हा माझ्या अदैनंदिनीचा भाग जरा उशिरा, म्हणजे खरं तर दिवस उलटून गेलेला आहे आणि रात्री काम संपवून मी माझ्या घरातल्या माझ्या आवडत्या खोलीतल्या आवडत्या कोपऱ्यात बसलेलो आहे. पण मुंबईमध्ये दिवस आणि रात्र याला काही आता फारसा अर्थ उरलेला नाही आहे. तुम्ही बघताय की माझ्या खोलीच्या बाहेरसुद्धा किती जाग आहे अजून, आणि दिवे सगळीकडचे लागलेले आहेत. आमच्या बिल्डिंगमध्ये खाली लोक गप्पा मारत बसलेले आहेत, रस्त्यावर बाहेर हायवेचा आवाज येतोच आहे. त्यामुळे मुंबईमध्ये आता दोन गोष्टी आपल्याला अजिबात अनुभवता येत नाहीत. एक म्हणजे शांतता अनुभवता येत नाही आपल्याला. तुम्ही बघताय की ट्रॅफिकचा आवाज किती आहे, त्यामुळे एक नॉईज फ्लोअर ज्याला आपण म्हणतो तो असा सतत एका पातळीच्या वरतीच असतो. त्यामुळे नीरव शांतता म्हणजे काय ही आता अनुभवायची असेल तर मुंबईच्या बाहेरच गेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट जी अनुभवता येत नाही मुंबईत ती म्हणजे किर्र रात्र. आता किर्र हे दोन्ही दृष्टीने मी म्हणतोय की आत्ता मी आवाजाच्या बाबतीत पण म्हटलं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही रात्र आपल्याला प्रकाशाच्या बाबतीत सुद्धा तुम्ही बघा की अंधार आता आपल्या याचा भागच नाही आहे बघा आयुष्याचा. सगळीकडे प्रकाश आहे, सगळीकडे प्रकाश. आणि त्यामुळे वरती आकाशात आपल्याला आता तारे दिसत नाहीत, कारण ते सुरेश भटांच्या शेराप्रमाणे आपलं आकाश कायम उजळलेलं राहतं. मला एक उर्दू कविता आहे की चरागे तूर जलाओ बडा अंधेरा है, बडा अंधेरा है, जरा नकाब उठाओ बडा अंधेरा है, बडा अंधेरा है. हा अंधेरा खरं तर आपल्या आयुष्यात नाही आहे. आणि हिमांशू कुलकर्णींची एक गझल आहे की पणती जपून ठेवा अंधार फार झाला. त्याला एक उत्तर म्हणा म्हणून अशोक नायगावकरांनी एक पाळणा लिहिला की अंधार करा उजेड फारच झाला, मजरात्र हवी नक्षत्रांचा गजरा.
खरोखर अंधार करायची वेळ आलेली आहे, कारण आपल्याला दिवस तर अनुभवता येतो, दिवसातले आवाजही अनुभवता येतात, पण रात्र काही आपल्याला अनुभवता येत नाही, कारण अंधारच होत नाही. आपल्या घरांमध्ये सुद्धा अगदी उशिरापर्यंत दिवे सुरू असतात आणि एका अर्थाने आपल्या बॉडी क्लॉकचं तंत्र त्यामुळे बिघडलेलं आहे. एक खूप दिवसांपूर्वी मी एक गाणं लिहिलं होतं, चांदनी गुम हुई रास्ते जल गए, अंधेरे शहर के उजालों में ढल गए, चांदनी गुम हुई रास्ते जल गए, अंधेरे शहर के उजालों में ढल गए, चांदनी गुम हुई.